नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार दोनशेची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे दोनशेची तेजी. पण पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे या ठिकाणी दोनशेची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार दोनशेची तेजी. पण पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार दोनशेची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे. आणि देशांतर्गत बाजारामध्ये सध्या पॅनिक सेलिंग सुरू आहे. म्हणजे काय की सोयाबीनचा बाजारभाव इथून पुढे आणखीन खाली जाऊ शकतो. भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार जो होण्याची शक्यता वाटत होती, तिथून सोयाबीनचा बाजारभाव आता चार हजारापर्यंत खाली येण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे.
आणि यामुळे कास्तकार बांधवांना भीती वाटत आहे की आणखीन जर आम्ही या ठिकाणी थांबलो तर आम्हाला निच्चांकी बाजारभाव या ठिकाणी मिळू शकतो. आणि या भीतीपोटी मित्रांनो झाले कसं की देशामध्ये सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि ही जी विक्री वाढली आहे मित्रांनो तर त्यामुळे काय झालंय की मागणीपेक्षा पुरवठा काही प्रमाणात जास्त दिसत आहे. आणि वाढलेला जो पुरवठा आहे ना मित्रांनो हा सोयाबीनच्या भावावरती सध्या दबाव क्रिएट करत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की सध्या जी पावणे दोन लाख क्विंटल पर्यंत सोयाबीनची आवक दिसत आहे ही आवक पंधरा तारखेनंतर शंभर टक्के कमी होणार आणि पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार, कारण ही आवक आपल्याला पावणे दोन लाख क्विंटल वरून सव्वा लाख क्विंटल पर्यंत खाली येताना दिसणार आहे. आणि असं घडल्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत निर्माण होणार आणि यामुळे सोयाबीनच्या बाजारभावाला या ठिकाणी प्रचंड आधार मिळणार आहे. आणि हा जो आधार आहे मित्रांनो हा सोयाबीनच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे पंधरा तारखेनंतर. आणि म्हणूनच मित्रांनो पंधरा तारखेनंतर जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला दोनशे रुपयांनी वाढताना दिसला आणि बाजारभाव पातळी सुरुवातीला चार हजार सहाशे पार आणि त्यानंतर चार हजार आठशे पार दिसली तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीन विक्रीचा विचार जर आपल्या मनात येत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, घाई नको, गडबड नको, काही नको. पंधरा तारखेपर्यंत सोयाबीनची विक्री अजिबात करायची नाही. आणि पंधरा तारीख उलटल्यानंतर तिथं चार हजार पाचशे चार हजार सहाशेचा भाव जर मिळाला तर तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा. चार हजार सातशे चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा. आणि उर्वरित जे सोयाबीन आहे ना ते आपल्या आर्थिक गरजेनुसार जर आपण विकलं तर आपला होईल शंभर टक्के या ठिकाणी फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.